गेली अनेक वर्षापासून अतुल्य सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं पद्मशाली शांतीधाम इथं महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले महाशिवरात्रीनिमित्त सायंकाळी रुद्राभिषेक व महापूजा बाळू राजगिरी यांच्या परिवाराच्या वतीनं अत्यंत भक्तिभावानं संपन्न झाली या पवित्र सोहळ्यामुळे संपूर्ण परिसर हर हर महादेवच्या गजरानं भक्तिमय झाला अशा धार्मिक कार्यक्रमांमुळे समाजाचे आध्यात्मिक ऊर्जा निर्माण होते आणि परंपरांचे जतन केले असल्याचं पंडित सतीश पोळा यांनी सांगितलं पद्मशाली शांतीधाम इथं अतुल्य सेवा प्रतिष्ठान वतीनं गेल्या अनेक वर्षापासून शांतीधाम इथं दर रविवारी स्वच्छता करण्यात येत होती प्रतिष्ठानचे सर्वे सर्व श्रीनिवास यन्नम यांनी महाशिवरात्री निमित्त पुढाकार घेऊन परिसर स्वच्छ करण्यात आला आज निमित्त पद्मशाली जण महत्व महादेवाला अतुल्य सेवा संस्था यांच्याकर्ते करण्यात आलेला आहे दर पाच आत्ता पाच वर्षांनी कंटिन्यू अतुल्य सेवाकर्ते महादेवाला रुपाभिषेक संध्याकाळी करून त्यांनी सगळ्या भक्तांना प्रसार वाटवले